सहाव्या अध्यायात भगवंत प्रत्येक माणसाने आपला उद्धार आपणच करून घ्यायचा असतो. प्रत्येकाने आपलं मित्र व्हायचं का आपणच आपला शत्रू व्हायचं ते ठरवावं लागतं. आणि ते कसं ठरवता येतं किंवा माणसं कसं ते ठरवत नाहीत यासंबंधी ज्ञानदेवांनी अनेक उदाहरणे देऊन आपल्याला ही गोष्ट अगदी अतिशय सोप्या रीतीने समजावून सांगितलेली आहे. आणि त्यापैकीच सहाव्या अध्यायातली ही त्र्याहत्तरावी ओवी आहे. ज्ञानदेव म्हणतात, कैसे प्राप्तीची वेळे निदैवा आंधळेपणाचे डोहळे, की असते आपुले डोळे आपण झाकी. या ओवीचा अर्थ असा आहे की आपल्या लाभाची वेळ आली असता हतभागी मनुष्याला आंधळेपणाचे डोहळे आठवतात आणि त्यावेळी तो आपले डोळे झाकून घेतो किंवा त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो, आलेली संधी दौडून देतो आणि मग त्या वस्तूच्या लाभाला, म्हणजे जी वस्तू आपल्याला सहजगत्या चांगली गोष्ट मिळवून देणार असते किंवा आपले भाग्य ज्या गोष्टींनी उजळणार असते त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून पुढे चालत राहतो. याच्या संबंधाची गोष्ट अशी आहे, ती ऐकूया. एका गावात एक धनगर राहत होता. तो खूप खूप गरीब होता. त्याच्याकडे काही शेती नव्हती, पण त्याच्याकडे दोन चार शेळ्या होत्या आणि तेवढीच त्याची संपत्ती होती. हा धनगर रोज सकाळी चार शेळ्या घेऊन रानात जात असे. शेळ्यांना रानात चरायला सोडून देत असे. शेळ्या पण गरीब आणि त्या शहाण्या असत. अर्थातच शेळ्या ह्या नेहमी तशाच असतात, जे समोर येईल ते बिनबोभाट खातात. रानात बोरी बाभळीची काटेरी झुडपे होती. बोरी बाभळीच्या फांद्याच्या पाल्याबरोबरच काटेसुद्धा असतात, पण चरताना शेळ्या हे काटे टोचणार नाहीत अशी खबरदारी घेतात आणि अशी ह्या बोरी बाभळीचा पाला खातात. ह्यांनासुद्धा चांगलं काय आणि वाईट काय ते कळते. पण हे असे शहाणपण या धनगराजवळ नव्हते, म्हणूनच तो अत्यंत गरिबीत आणि निर्धन राहिला होता. मात्र हा गरीब आणि अडाणी असला तरी तो नेहमी आहे त्या परिस्थितीत खूप आनंदी असायचा. तो आपल्याच आनंदात मस्तपैकी राहायचा आणि आपल्या शेळ्या रानातनं चरून येताना संध्याकाळी तो घरी येताना इतर सवंगड्यांबरोबर मौजमजेच्या गोष्टी करत गमतीची गाणी गायचा. कोणाकोणाच्या मोठ्या मोठ्या वेगवेगळ्या लोकांच्या नकलासुद्धा करायच्या, वेगवेगळे आवाज काढायचा आणि त्यांच्या गोष्टी गाणी ऐकून नकला करून इतरांची करमणूकही करायचा. त्यांची सगळ्यांची अगदी हसता हसता पुरेवाट व्हायची आणि धनगराला अशा गोष्टी करायला आपोआपच उत्तेजन मिळायचं आणि तो अशा गोष्टीत आणखीच रंगून जात सदैव आनंदी राहत असे. असा हा आनंदी धनगर शंकर पार्वतीला त्या बाजूने जाता येता नेहमीच दृष्टीस पडायचा. पार्वतीला ह्या गरीब धनगराची कणव यायची आणि ती नेहमी तिला नेहमी असं वाटायचं की ह्या गरीब जो धर धनगर आहे हा किती गरिबीत सुद्धा आनंदी असतो, तर ह्याला जर आपण श्रीमंत केले किंवा ह्याला जर चांगली संपत्ती दिली तर ह्याचा आनंद द्विगुणित होईल आणि मग तो भरपूर काही खाऊन पिऊन सुखी झाला तर तो आणखी आनंदी होईल आणि आजूबाजूच्या लोकांना सुद्धा तो आनंदी करेल. असा हा धनगर एक दिवस अगदीच पार्वती देवी शंकरांना म्हणते, देवा खरं सांगू का तुम्हाला, आपण रोज या धनगराकडे बघतो, किती बिचारा हा गरीब आहे, आपण ह्याला काहीतरी कृपा करूया आणि ह्याला त्याच्या ह्या दारिद्र्यातनं बाहेर काढूया. शंकर हसले आणि म्हणाले, देवी तुला खरं सांगू का, ह्या धनगर आहे ना, ह्याच्या दैवात श्रीमंती नाही आहे, तो कसंही काहीही केलं तरी असाच दरिद्री राहणार आहे, तो कधीच श्रीमंत होणार नाही. पण ती पार्वती माता जगज्जननी, तिला मात्र ह्याची खूप कणव आली आणि ती म्हणाली की नाही नाही भगवान, तुम्हाला काय अशक्य आहे सांगा बरे, तुम्ही या धनगराला एका मिनिटात अगदी खूप श्रीमंत करून टाकाल, ह्याचं दारिद्र्य अगदी सहज घालवून देऊ शकाल. शंकर म्हणाले की अगं बरोबर आहे, पण त्याचं दैव मी बदलू शकत नाही ना, त्याचं काय करायचं? ती म्हणते मला काही माहिती नाही, माझा हा हट्ट आहे असा तुम्ही समजा आणि ह्याला श्रीमंत करण्याचा काहीतरी उपाय शोधून काढा. शेवटी पार्वतीच्या म्हणण्याला शंकर महादेव होकार देतात आणि अशाच एका संध्याकाळी तो धनगर ज्या पायवाटेने आपल्या घरी जायचा त्या पायवाटेवरच त्यांनी अगदी सोन्या नाण्यांनी आणि हिऱ्या माणकांनी भरलेले एक गाठोडे ठेवून दिले आणि हे दोघे जण म्हणजे शंकर आणि पार्वती लांब उभं राहून कौतुक पाहत राहिले. रोजच्याप्रमाणे हा धनगर शेत रानातून गात गात नाचत असा येत होता. त्याची रोजचीच पायवाट होती, त्याच्यामुळे त्याच्या त्या वाटेकडे पायाखाली काय आहे हे पाहण्याचं त्याला काही भानही नव्हतं. तो आपल्याच नादात धुंदीत होता. आणि गंमत काय झाली, त्याला असं वाटलं आपण अनेक जणांच्या नकला करतो, आज आपण एखाद्या आंधळ्या भिकाऱ्याची नक्कल करूया. कसा चालेल तो, कसा वागेल, कसा गाईल. आणि म्हणून त्यांनी काय केलं, वाटेने जाताना आपले दोन्ही डोळे मिटून घेतले आणि मग आंधळ्याला पैसा दे भगवान, आंधळ्याला पैसा दे भगवान असे गाणे गात गात आपल्या हातातली काठी टेकत टेकत तो पुढे चालत राहिला. आता त्याच वेळी त्या वाटेवर असलेले हे मौल्यवान वस्तूंची म्हणजे सोन्या नाण्याने भरलेले गाठोडे त्याला दिसले नाही, कारण जेव्हा ते गाठोडे त्याच्या जवळ आले होते त्याच वेळी यांनी नेमके आपले डोळे मिटून घेऊन आंधळ्याचे सोंग करायला सुरुवात केली होती. अर्थातच ते गौ मौल्यवान गाठोडे ओलांडून तो पुढे निघून गेला. आणि हे सगळं पाहत असताना शंकर पार्वतीला म्हणाले, देवी पाहिलेस ना, पायाशी आलेली श्रीमंती हा माणूस किंवा याचं दुर्दैवच ते त्याला ओलांडून पुढे निघून गेले. आणि आता हा धनगर गरिबीतून श्रीमंत होईल असे मला वाटत नाही, कारण आलेली संधी त्यांनी दवडली. आणि माणूसही असंच करतो की आपल्याला कधी एखाद्या काळी कोणी चांगली गोष्ट सांगणारा माणूस भेटला तर त्याच्या सांगण्याकडे आपण दुर्लक्ष करतो. अगदी लहानपणापासून आपले आईवडील, आपले गुरुजी, शिक्षक आपल्याला अनेक चांगल्या गोष्टी सांगत असतात, पण त्यावेळी आपले खेळण्याचे दिवस असतात आणि आपण त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून पुढे पुढे जात राहतो आणि मग आपल्या कल्याणाचा मार्ग आपणच आपल्या हातातून घालून टाकतो. असे हे क दैव माणसाचे कसे होते हे या ओवीतून ज्ञानदेवांनी आपल्याला सांगायचा प्रयत्न केलेला आहे. पण आपण मात्र असे करायचे नाही. आलेल्या संधीचे सोने करायचा नेहमीच प्रयत्न करायचा, कारण आपला उद्धार आपल्यालाच करायचा आहे. असे ह्या गोष्टीचे थोडक्यात सारांश आहे.